मावा खवा कुल्फी ही अनेकांची आवडती असते. त्यातच उन्हाळ्याच्या दिवसात खायला फारच आवडते. दररोज लोक ते खाण्यासाठी बाजारात जातात, पण आता तुम्हाला तसे करण्याची गरज नाही. खाली दिलेल्या रेसिपीनुसार तुम्ही ते घरी सहज बनवू शकता. कमी साहित्य आणि अगदी सहजरित्या तुम्ही ही कुल्फी बनवू शक शकता. अर्धा लिटर दुधात घरीच एकदम छान अशी मावा कुल्फी.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मार्च महिना पण लागणार आहे. तर आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना आईस्क्रीम किंवा कुल्फी हे खावं वाटते. तर आपल्या किचनमध्ये आपण घरगुती पदार्थ करत असतो आणि तुम्हीही आपल्या किचनच्या पदार्थाला खूप छान असा प्रतिसाद देता. तर आज मी ठरवलं, म्हटलं चला साठी मुलांसाठी घरगुती पद्धतीने आईस्क्रीम कशी बनवायची, आपल्याकडे जे पदार्थ घरामध्ये अवेलेबल आहेत तर त्यापासूनच तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण बनवूया. घर कस्टर्ड पावडर घेतलेली आहे दोन चमचे आणि ही मिल्क पावडर आहे. तर इथं अर्धा कप साखर आहे आणि आपल्याला विलायची, काजू आणि बदाम, तर हे सर्व आपल्या घरामध्ये प अवेलेबल असतात पदार्थ. आणि आता आपण इथं ही म्हशीचं दूध घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता साई आहे, तर साई सकट आपल्याला हे दूध घ्यायचं आहे. तर दोन कप दूध आपलं भरलेलं आहे, दोन कप दूध आपण घेतलं हे आणि बाकीचं जे दूध आहे तर ते आपण आता हे क्रीम कालवून घेऊ यामध्ये. तर थंड दुधामध्येच कालवून घ्यायच्यात या क्रीम आपल्याला पावडर. तर ही कस्टर्ड पावडर कालवून घेतली मी आता आणि ही मिल्क पावडर आहे. तर आपल्या दुधाला घट्ट स्ट्रक्चर येण्यासाठी आपण आता ही वापरायचं आहे. तर गाठी न ठेवता व्यवस्थित असं ही मिक्स करून घ्यायची मिल्क पावडर आपल्याला, याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे. तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना सुट्ट्या असल्यावर दुपारी हमखास मुलं आईस्क्रीम, कुल्फी काहीतरी मागतात आणि आपल्याला आपण बाहेरचं जे पदार्थ खातो तर त्याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही आणि मुलं आजारी पडतात. तर आपण असे घरगुती तयार करून आणि मुलांनाही आईस्क्रीम, कुल्फी चारू शकतो. तर अशा पद्धतीने ही कालवून घेतलंय मी आता.
तर आपल्याला हे दूध छान असं तापून घ्यायचं आहे. तर दूध तापून घ्यायचं आहे आणि उकळी आल्यावर मग आपल्याला हे आपण ज्या पावडर कालवलेल्या आहेत तर त्या त्यामध्ये मिक्स करायच्या. तर आता व्यवस्थित असं आपण हे दूध तापून घेऊया. तर इथं दोन कप दुधाचीच आपल्याला आईस्क्रीम बनवून पाहायची आहे. तर छान असं आता हे दूध आपण तापून घेऊया. तर दुधाला इथं छान अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला यामधली साई आहे ना अशी मोडून घ्यायची आहे, मिक्स करायची आहे या दुधामध्ये. तर आता उकळी आल्यावर आपण आता ही जी मिल्क पावडर आहे तर ही यामध्ये मिक्स करणार आहोत आणि पटकन असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही कस्टर्ड पावडर पण आता यामध्ये मी मिक्स करते. तर पहा किती पटकन असं एकदम घट्ट असं हे मिश्रण तयार झालंय. तर आपल्या याच्या गाठी सर्व मोडून घ्यायच्या आहेत. तर कमी कमी गॅसवरच आपल्याला हे सर्व प्रोसेस करायचे आहे. तर बघा किती सुंदर असा कलर आलाय. आणि आता यामध्ये आपण घालूया साखर. साखर पण आता मिक्स झाली याच्यामध्ये. तर थोडंसं अजून घट्ट होऊ देऊ कमी गॅसवरच. कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. हे मिश्रण एकदम घट्ट आणि छान झालेलं आहे. तर आता गॅस बंद करणार आहे मी आणि आपल्याला हे थंड होऊ द्यायचंय. तर थंड होताना पण आपल्याला हे हलवायचंय थोडंसं, कारण पटकन असं थंड होईल मिश्रण. आणि मिश्रण थंड होतोय तोपर्यंत आपण आपल्याकडे हे ड्रायफ्रूट आहेत तर हे सर्व आता बारीक करून घेऊया, विलायची, बदाम आणि काजू.
तर थोडीशी साखर घेतली ना विलायची बारीक करताना, तर विलायची छान अशी बारीक होते आणि आपण या पोळपाटावर पण ही विलायची बारीक करून घेऊ शकतो साखर टाकल्यावर. अशा पद्धतीने बारीक झाली, विलायचीचा फ्लेवर खूप छान येतो मस्त. तर आपण टाकून देऊ आता यामध्ये विलायची. तर अशी घरगुती आईस्क्रीम कोणाला खायला आवडणार नाही, है ना?
तर आता आपण हे काजू बदाम बारीक करून टाकलेले आहेत. तर मावा कुल्फीचं फ्लेवर येण्यासाठी आता हे छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं कुल्फीचं. तर आपण आता हे या ग्लासमध्ये भरून घेऊ. अजून.
तर मैत्रिणींनो, दोन कप दुधापासून आपली एवढी अशी ही कुल्फी तयार झालेली आहे. तर हे दोन ग्लास आपले अर्धे अर्धे भरलेले आहेत. तर आपण आता हे फ्रीज फ्रीजमध्ये ठेवू ठेवून देऊ. तर आठ तास लागणार आहेत आपल्याला पूर्ण आपली मावा कुल्फी तयार व्हायला. तर चला, तर आठ तासानंतर आपण आता पाहूया आपली कुल्फी कशी तयार झाली. तर तुम्ही बघू शकता एकदम इझिली अशी आपली कुल्फी ग्लासामधून काढलेली आहे. तर आपण आता याचे चार काप करूया आणि एकदम सहज पद्धतीने आपली ही मावा कुल्फी तयार झालेली आहे, खूप सुंदर अशी. तर घरच्या साहित्यातून बनवलेली छान अशी मावा कुल्फी आपणही घरीच करू शकता.
तस तस करूच नको चार कर ना त्याच्या उभा राहूनच कर ना.
आपल्या मुलांना घरच्याच साहित्यातील मावा कुल्फी आपण या उन्हाळ्यामध्ये देऊ शकता खायला, कारण बाजारच्या साहित्यातले आपल्याला गॅरंटी नसते. तर चला बनवा अशी मावा कुल्फी घर.